साधू संत ये ती घरा तोची दिवाळी दसरा तिसरी ली भाऊ बीजेविषयीची आहे तिथे फारच गोड आहे म्हणजे तर झालं काय एका जागी फार काळ थांबायचं नाही हा चक्रधर स्वामींचा नेम या बाबतीत ते कुणाचही ऐकत नसत पण एक अपवाद ठरला काय तर इलायसा महादायीसेच्या थोरल्या बहिणीची म्हणजे उमाईसेची मुलगी छोटी मुलगी होती ती म्हणाली जीजी गोसावी राहावे मी गोसावी यांच्या ठाई भाऊबीज करीन एवढ्या छोट्या मुलीचा प्रेमळ आग्रह मोडणं त्यांनाही शक्य झालं नाही त्याने तिला गमतीनं विचारलं काही असे तिनेही उत्साहानं स्वतःकडे चार दाम असल्याचं सांगितलं मग त्याने तिला ती सण कसा साजरा करणार हे विचारलं तिने लाडू करण्याचा आपला बेत त्यांना सांगितला माते चारी दाम असती त्याचे मी गोसावीचा लागी लाडू करीन तर त्यांनी तिला सांगितलं आपणची गहू दळावे आपणची सोजी काढावी सेव वळावी आपणची सेव तळावी लाडू बांधावे दाखव लाभे पर करवून लभे म्हणजे स्वतः गहू दळावे रवा काढावा भाजावा त्याचे लाडू बांधावे दाखव लाभे पर करवून लभे म्हणजे कोणाला तरी दाखवून कर पण स्वतः कर स्वतः प्रयत्न करून काही घडवावं ही, ही शिकवण त्यांनी यातून तिला दिली त्या चिमुरडीनेही मेहनतीने लाडू वळले ते दुरडीत घातले आणि ते झाकून स्वामींकडे घेऊन आले आणलेले लाडू त्यांना अर्पण करताना त्यांचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं तर बाबा बाबा बटिकेचे दोन्ही हात कुंकू ऐसे झाले असं ती ते कुंकवासारखे लाल लाल झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं श्री चक्रधर स्वामी तिचे हात हातात घेतात आणि निळा करून तिचा दाह कमी करतात मला ही गोष्ट फार आवडली कारण स्त्रीच्या कष्टांची जाण या गोष्टीत दिसते असे म्हणजे स्त्रीचा सन्मान करणारे संत सातशे पन्नास वर्षांपूर्वी महाराष्ट्रात होऊन गेले ही किती अभिमानाची बाब आहे स्त्रीचा मासिक धर्म ही अत्यंत नैसर्गिक गोष्ट आहे हेही चक्रधर स्वामींनी सांगितलं हे तुम्हाला ठाऊक आहे का यापेक्षा अधिक प्रोग्रेसिव्ह विचार म्हणतात तू काय असणार नाही का ही अशी होती सातशे पन्नास वर्षांपूर्वीची दिवाळी